बघा शेतकरी मित्रांनो, हे सीड प्रोटेक्शन आहे पी टी सी चारशे दहा. याच्यातले कंटेंट बघून सांगतो मी तुम्हाला. पॅराक्लोस्ट्रोबिन आहे याच्यामध्ये three point five percent, thiram आहे पंधरा पर्सेंट आणि क्लोथियायडिन आहे twenty two point five percent F S. ठीक आहे, तर आपण दोन किलो तूरसाठी याचा पाच एम एलचा उपयोग करणार आहे सीड प्रोटेक्शनसाठी. ठीक आहे मित्रांनो, तर ते तुम्ही बघू शकता एम एलचा टोकर आहे. आपण पाच एम एल याचा अंदाज घेऊन इथे याला टाकलं आहे आणि याच्यामध्ये पाच एम एल पाणी ॲड करून आपण याचा बरोबर करून टाकू. ठीक आहे, बघा मित्रांनो, मी इथे थोडं पाणी घेत आहे पाच एम एल तेवढ्या मिश्रणासाठी बरोबर याला मिक्स करण्यासाठी. तुम्ही बघू शकता या प्रकारे याला असा मिक्स करायचं छान सुंदर असं, जेणेकरून जे आपलं सीड प्रोटेक्शन आहे बियाला व्यवस्थित लागलेलं पाहिजे. आणि हे लागल्यानंतर बियाला काही वेळ सोकण्यासाठी असंच ठेवायचं.